नमस्कार मित्रांनो, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण बैल बाजार भाव बघणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओलाही लाईक करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
काय ऑफर सांगितली वासरांची?
ऑफर सांगायला पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस आहे वासरांचे.
हा,
वासरं एकदम गरम आहे. तर आदत वासर आहे ना?
आदत वासर आहे. हा
सांगायला पंचेचाळीस बोलले.
हा, मग व्यवहारात होईन ना.
व्यवहारात काही होईल ना कमी जास्त? व्यवहारात शंभर टक्के शेट करतील.
शं
आणि मित्रांनो, वासरं बघू शकता, अगदी मापात आहे, एकदम मस्त आहे. हे बघा मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा शेठजी.
त्र्याहत्तर झिरो चार अडुसष्ट चोपन्न एक्केचाळीस.
तर मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर एकदम ताप्पड वासरं आहे, यांना शेठजीला फोन लावा आणि वासरांचं काय काय नाही व्यवहारात करून घ्या. बाकी वासरं एकदम एक नंबर आहे. हे बघा. शेठजी कुठले तुम्ही?
लासूर स्टेशन.
लासूर स्टेशन. काही नाही मग इथलेच आहे. का ऑफर सांगितली?
एक्क्याण्णव हजार.
सांगायचे एक्क्याण्णव हजार. दाते कसे?
चौदाला बसले कमी जादा होऊन जाईल. दोन दोन दात.
दोन दोन
दोन दोन दाते ना? वासराचे बच्चेचे.
चालू आहे सर कामाला.
कर्नाटक आहे.
व्यवहारात होईल ना काही कमी जास्त?
कमी जादा होईल.
व्यवहारात नक्की होईल. मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम मस्त क्वालिटीचे भारी वासरं आहे. हे बघा, दोन दोन दात आहे एवढं करून. आणि शिंगात शिंगात सारखी एकदम, पाया गियात काही अडचण नाही. शेठजी तुमचं नाव काय?
गणेश चंद्रभान चव्हाण, लासूर स्टेशन.
गणेश भाऊ चव्हाण, लासूर स्टेशन. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट. तर मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर एकदम मस्त मापात आहे.
ऐंशी हजार फायनल सांग.
गणेश भाऊला कॉल करून तुम्ही व्यवहार करू शकता. धन्यवाद. आणि व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल.
अवतार बिवतार.
रोहित शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
काय ऑफर सांगितली वासराची?
वासर छत्तीस हजार.
लय देख ना वासरू आणलं बरं का. आदत आहे ना?
हा, आदत बच्चा आहे.
छत्तीस हजार रुपये सांगायचे. वासरू दाखवत तुमचं गोल फिरून.
तापड आहे एकदम.
हम्म, गरम बच्चा आहे.
रोहित शेठ, कुठले तुम्ही?
लासूर.
लासूर स्टेशन.
हा.
तुमचा नाव आणि मोबाईल मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अठ्ठेचाळीस बावन्न ब्याऐंशी.
बरं बरं चालेल. तर मित्रांनो, रोहित शेटकडं असं एक नंबर कडक वासरू आहे आदतमध्ये. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा. फिरा बरं चाल थोडंसं. हे पहा मित्रांनो, भरपूर तापड आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर रोहित शेठ यांना संपर्क साधा. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
कुंडलिक मुंजाळ, कुंडलिक दिलीप मुंजाळ.
मुंजाळ साहेब. लय मोठ्या मापाची बैल आणले तुम्ही.
हो.
काय ऑफर यांची?
यांची सांगायला एकदा.
सांगायला एकदा.
हा.
आणि दाती कसे?
हे आता कडदाते.
कडदात आहे का दोन्ही पण?
हम्म. हो.
कामात कसे?
सगळ्या कामाला चालू आहे.
हाना मारायचं काही?
काहीच नाही, लय गरीब, बारीक मुलांना धरा, कोणी धरा.
एकदम शांत ना? बरं. मित्रांनो बघू शकता, एकदम मस्त मोठ्या मापाची बैल जोड आहे. आणि ऑफर पण व्यवहारात थोडेफार कमी जास्त इकडे तिकडे होऊन जाईन. होऊन जाईन ना व्यवहारात नक्की होईन.
हो, होईल होईल.
बाकी बैलाचं माप बघू शकता तुम्ही. खात्रीची बैल आहे, कामाची गॅरंटी आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर शेठजी नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी ब्याऐंशी सत्त्याण्णव त्र्याण्णव एक्कावन्न.
चौऱ्याऐंशी ब्याऐंशी सत्त्याण्णव त्र्याण्णव एक्कावन्न. जर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल मोठ्या मापाची आणि मस्त जोड आहे, मापात आहे, तर शेठला संपर्क साधा. शेठ तुम्हाला नक्की बैलजोड देऊन टाकतील.
बोला. हो, चालेल.
ही पण जोड तुमचीच आहे का?
हो.
यांची का ऑफर आहे?
यांचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये सांगायचे, व्यवहारात इकडं तिकडं होऊन जाईल.
हा. होय.
बरं, नव्वद हजार आहे. दाती कसे आहे?
हे कडदाते.
कामाला कामाला सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो.
सगळ्या कामाला चालू. हा, गरिबी.
एकदम गरीब आहे. तुम्हाला पूर्ण फिरून दाखवतो मी.
जा जा जा.
हानीत मारीत नाही मित्रांनो. मी दोनदा इथून आलो पण काही नाही. कामात ओके ना एकदम?
हो, कामात एकदम.
बरं चालेल.
एकच नंबर क्वालिटीचे देखणे मित्रांनो. दोन्ही शिंगात सारखे, शरीराला सांग सारखे, कलरला सारखे. दाती कडदात म्हणले ना?
कडदात कडदात.
कडदात. बरं, तर शेटला संपर्क साधा. तुम्हाला दोन्हीपैकी जी जोड लागली ती योग्य दरात शेट देतील, करतील व्यवहारात थोडेफार इकडे तिकडे करतील.
हो हो होईल, कम कमी जादा होईल.
चालेल. नमस्कार बाबा,
नमस्कार.
काय ऑफर सांगितली यांची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायचे. कामात कसे?
सारे काम चालू.
सगळ्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला चालू.
मारायची गॅरंटी ना?
चार चार दात मार्के बसे सगळे बोले,
मारायची गॅरंटी.
हो का?
काही अडचण नाही.
बरं.
शेतकऱ्याचे बैल आहे भाऊ.
शेतकऱ्याचे दाताला कसे?
चार सहा.
चार सहा.
चार सहा. मित्रांनो बघू शकता, बैलजोड चांगली आहे, मापात आहे. हा
देख नाही.
जोड बघू शकता मित्रांनो, एकदम अगदी मापात आहे. कामाची बैल आहे आणि शेतकऱ्याची गरीब बैल आहे मित्रांनो.
एकदम गरीब आहे.
तुमचं नाव सांगा.
भागीनाथ गणपत सोमासे.
भागीनाथ सोमासे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नंबर शहात्तर सहासष्ट
शहात्तर सहासष्ट सत्तर बारा पंचेचाळीस.
सत्तर बारा पंचेचाळीस.
तर मित्रांनो, ज्यांना कोणाला पाहिजे असेल या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला योग्य दरात बैल मिळून जातील, खात्रीची बैलजोड. धन्यवाद. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
दत्तू काळे.
दत्तू भाऊ गाळे.
दत्तू भाऊ काळे.
काळे. कसे दाताला?
चार दात सहा दात. हा सहा आहे, हा चार आहे.
हा सहा आहे ना? हा चार आहे.
हा चार आहे हा.
कामात कसे?
ओके, गाडी वखर एकदम कंप्लीट झोपणी.
सगळ्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला चालू आहे.
बरं बरं चालेल. कुठले तुम्ही?
जातेगाव टेंभी, मालगाव जवळ.
एकशे बडकर एक घ्या दोन्ही पण.
सारखा
मित्रांनो बघू शकता, वासर एकदम मापात आहे, शिंगात सारखे, एकदम गरीब आहे. हाना मारायची पण गॅरंटी राहील त्यांची. मापात पण बघू शकता, खालीवर नाही आहे, एकदम सारखे. ऑफर काय सांगितली यांची?
ऑफर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
सौद्याला बसल्यावर थोडंफार करून घेऊ.
ऑफर पंच्याहत्तर आहे मित्रांनो, आणि व्यवहारात कमी जास्त करतील ते. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्रेपन्न सोळा अकरा.
त्रेपन्न सोळा अकरा.
तर मित्रांनो डायरेक्ट तुम्ही या नंबरवर संपर्क साधू शकता. काळे बंधूचा नंबर आहे. एकदम खात्रीची बैलजोड तुम्हाला भेटणार आहे, मापात आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा आणि व्यवहारात ते नक्की थोडेफार इकडं तिकडं करतील.
नमस्कार शेठजी, काय ऑफर सांगितली वासरायची?
नमस्कार. ऑफर वासराचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार सांगायचे. कामात कसे?
काम सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. एकशे बडकर एक ह्या दोन्ही
हा.
सगळ्या कामाला चालू आहे. मित्रांनो बघू शकता, गावरानमध्ये ना, गावरानमध्ये गावरान आहे, म्हणजे गावरान आहे, हानीत मारीत नाही, कामाची गॅरंटी आहे. गरीब बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
गरीब आहे गरीब.
हो, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणपन्नास सत्तावीस एकोणतीस बत्तीस.
बहात्तर एकोणपन्नास सत्तावीस एकोणतीस बत्तीस.
हां.
मित्रांनो जर कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर डायरेक्ट संपर्क साधू शकता तुम्ही. गावरान बैल आहे, मस्त आहे मापात. नमस्कार शेठजी, काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर बागुल.
ज्ञानेश्वर भाऊ.
हां.
आडनाव काय म्हणले?
बागुल.
बागुल,
उक्कडगाव.
उक्कडगाव, तालुका वैजापूर, कोपरगाव आहे का?
कोपरगाव. हां.
काय ऑफर सांगितली याची?
ते सांगायला एकावन्न हजार रुपये.
सांगायला एकावन्न हजार.
हां.
कामात कसं आहे?
आम्हाला सांगायला चालू आहे.
टांग्याचा आहे का फक्त?
हां.
बरं, म्हणजे शर्यतीचा आहे ना?
हां, शर्यतीचं.
शर्यतीला पळेल आहे का?
हां, पळेल.
बरं मित्रांनो बघू शकता, शरीरयष्टी एकदम चांगली आहे याची. टांग्याचा बैल आहे आणि सांगायला एकावन्न आहे. व्यवहारात होईल ना शेटजी?
हा का, कमी जादा होईल.
व्यवहारात नक्की शेटजी कमी जास्त करतील. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस पंचवीस सत्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव तेवीस पंचवीस सत्याहत्तर. रमेश शेठ नमस्कार.
नमस्कार.
का ऑफर सांगितली वासरांची?
पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर. दाती कसे?
सहा दात कडदात.
यो सहा दात, यो कडदात. बरं, कामात एकदम ओके ना?
हा.
हानीत मारीत नाही ना?
नाही.
बरं मित्रांनो बघू शकता, एकदम गावरान क्वालिटीचे बैल आहे, चांगले बैल आहे, कामातही एकदम ओके आहे, दिसायलाही भावाभावासारखी आहे. तर शेठ तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेपन्न ऐंशी एकोणसाठ.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेपन्न ऐंशी एकोणसाठ.
एकोणसाठ.
तर मित्रांनो रमेश शेठला तुम्ही संपर्क करू शकता या वासरांसाठी. बघा मित्रांनो, काळं सोनं. शेठ यांची काय ऑफर सांगितली?
सत्तर हजार रुपये.
यांचे सांगायचं सत्तर. व्यवहारात होईल ना?
हा, कमी जास्त.
व्यवहारात शंभर टक्के मित्रांनो कमी जास्त होतच असतात व्यवहारात, एका शब्दात व्यवहार नसतो, तर शंभर टक्के शेठ कमी करतील. आणि कसे काय दातील कसे कामात?
चार चार. गाडी
चार चार दाते, गाडी वखर आहे मित्रांनो, वासरच आहे आणि मस्त आहे मापात. जर कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर संपर्क साधा. तर भैयाचा नंबर आहे बघा. किती सांगितले या जोडचे? हां, दीड लाख सांगायला, एक लाख पन्नास हजार रुपये सांगायचे.
दीड लाख.
आणि किती किती दात आहे?
सहा सहा.
चार सहा आहे का? कामात एकदम ओके ना?
हा.
बरं,
झोपणीला आहे लगेच.
चालू आहे ना सगळ्या कामात?
हा.
हाना मारीत नाही.
गॅरंटी.
मित्रांनो बघू शकता खिल्लारमध्ये आहे बैल, एकदम ओके आहे मित्रांनो. तुमचं नाव सांगा.
जय सेठ.
शेख. शेख साहेब आहे मित्रांनो.
जय.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
इथले काय सांगते.
मोबाईल नंबर बोलून तुम्हाला.
पंच्याण्णव एकसष्ट डबल अडुसष्ट
पंच्याण्णव एकसष्ट डबल अडुसष्ट तेरा.
तेरा.
मित्रांनो, ज्यांना कोणाला पाहिजे असेल या कॉन्टॅक्टवर संपर्क करा.
रईस शेख आणि
रईस शेख हनीफ, देवगाव रंगारी, ताड पिंपळगाव.
ताडपिंपळ ताडपिंपळ. सहा सहा दात गोरे.